पावसाळ्याच्या दिवसात सिमला मिरची आणि टमाटे फ्रीजमध्ये कसे साठवून ठेवायचे यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आणि महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे. ढोबळी मिरची आणि टमाटा जास्त दिवस टिकण्यासाठी कसे साठवून ठेवायचे ते बघू. ढोबळी मिरची आणि टमाटे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यानंतर सुती कपड्यावर पंख्याखाली अर्धा ते एक तास हे मी असंच पसरवून ठेवलं. ढोबळी मिरचीचा हा जो देठाचा भाग आहे किंवा टमाटे हा जो भाग असतो इथे ओलसरपणा अजिबात नको, नाहीतर ह्या फळभाज्या लवकर खराब होतात, म्हणून सुती कपड्याने पुन्हा एकदा पुसून घ्यायचं. अर्ध्या ते एक तासानंतर सुती कपड्याने ढोबळी मिरची आणि टमाटे व्यवस्थित पुसून घेतले. पावसाच्या पाण्याने फळभाज्या लवकर खराब होतात, म्हणून आपण धुवून पुसून वाळवून कोरड्या करून नंतरच आपण ह्या साठवून ठेवतो. ढोबळी मिरची आणि टमाटे जास्तीत जास्त दिवस चांगले राहावे यासाठी साधी सोपी महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे. असं एक मोठं वर्तमानपत्र असेल तर तेही तुम्ही घेतलं तर चालेल, पण आता हे दोन तुकडे आहेत त्याच्यामुळे मी हे एकावर एक असे ठेवते. वर्तमानपत्र घेतलं याऐवजी तुम्ही टिश्यू पेपर पण घेऊ शकता. त्याच्यात सिमला मिरची ठेवायची. वर्तमानपत्रामध्ये ढोबळी मिरची व्यवस्थित अशी झाकली गेली पाहिजे, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ही ओलसर होत नाही. कॅरी बॅग किंवा अशी स्टोरेज बॅग असेल त्यामध्ये हे ठेवायचं. अशी जर आपण ढोबळी मिरची व्यवस्थित साठवून ठेवली अजिबात खराब होत नाही. ढोबळी मिरची वर्तमानपत्रात ठेवली, टमाटे टिश्यू पेपरमध्ये ठेवते. इथे सुद्धा तुम्ही वर्तमानपत्राचा वापर करू शकता. दोन टिश्यू पेपर घेतले, टमाटे यामध्ये व्यवस्थित असे झाकले गेले पाहिजे म्हणून हे दोन घेतले. अशा पद्धतीने जर ढोबळी मिरची आणि टमाटे आपण साठवून ठेवले तर फ्रीजमध्ये बारा ते पंधरा दिवस ह्या दोन्हीही फळभाज्या अजिबात खराब होत नाही. टीप, वर्तमानपत्र किंवा टिश्यू पेपर जर ओला झाला तर तो बदलायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.